दिनांक पंधरा जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजताच्या दरम्यान Karanja Lad मंगरुळपीर मार्गावरील शिंदे कॉलनी प्रगतीनगर येथील महिला व पुरुषांनी रस्ता रोखून चक्काजाम केल्यामुळे वाहतुकीस अडचण निर्माण झाली होती. यावेळी दोन्हीकडून वाहतूक ठप्प झाल्याचं चित्र दिसून आलं. कारंजा मंगरूळ मार्गावर रस्त्याच्या दोन्ही बाजूला मांस, मासोळी, चिकनची दुकाने उघड्यावर अनेक वर्षांपासून दिसत आहेत. यामुळे रस्त्याच्या कडेला घाणीचे साम्राज्य निर्माण झालेले आहे. तसेच शाळकरी मुला-मुलींना येता जाताना दुकानामध्ये लटकविलेले मांस रोज आपल्या डोळ्याने बघावे लागते. तसेच रस्त्यावरच बोकूड कापले जात असल्यामुळे लहान मुले व महिला यांचे चित्त विचलित होते. या सर्व प्रकारामुळे परिसरातील रहिवासी असलेल्या महिला व पुरुषांना अनेक वर्षांपासून त्रास सहन करावा लागत आहे.
खूप वेळा दिलं पण काहीच कारवाई होत नाही आहे. आम्हाला त्रास होतो, मंदिरात सेवेला जावं लागते. तर आधी ते तेच दिसते आम्हाला, पाणी पण सांडलेलं असते, कुत्र्यांचा त्रास आहे.
नगर नगरपालिकेवाले काही करत नाही का यावर?
काहीच करत नाही आहे. आम्ही वेळ मागत आहे पण काहीच करत नाही.
आज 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 तुमचं म्हणणं काय? जोपर्यंत निघणार नाही तोपर्यंत तुम्ही इथे थांबणार आहे?
नाही.
हां. तुमचं आंदोलन
अ, मटनची दुकाने बंद व्हायसाठी. आपण आता विद्यार्थी आता अ, मी कुमारी तनुकाचरण ठाकरे, कारंजा रा- नगरात राहणारी. आता विद्यार्थी जे सायकलनी येतात त्यांची पहिली नजर त्या दुकानाकडे पडते आणि ते बघ अशी हिंसा बघितली की त्यांच्या मनात काय वाटत असेल विद्यार्थ्यांना, आम्ही शाळेत जाऊन काय शिकतो आणि ते बघितलं.
किती वर्षापासून आहे तिथे हे दुकानं?
अ, तीन वर्षापासून. शाळेत
आतापर्यंत तुम्ही यासाठी काही अ, निवेदन वगैरे दिलं नाही आहे का?
खूप वेळा म्हटलेलं आहे.
मग काय म्हटलं त्यांनी?
काय हो हो म्हणतात आणि काहीच करत नाही.
अनेक वेळा कारंजा नगरपालिकेकडे रस्त्याच्या कडेला असलेली मांसाची दुकाने हटविण्यासाठी अर्ज व निवेदने सादर केलेली आहेत. मात्र या संपूर्ण गोष्टीकडे कारंजा नगरपालिकेने वारंवार दुर्लक्ष केल्याचं आढळून आलेलं आहे. दिनांक पंधरा जानेवारी रोजी महिला व पुरुषांनी कोणत्याही गोष्टीची पर्वा न करता प्रशासनाला कंटाळून कारंजा मंगरुळपीर मार्ग बंद केला. यावेळी तीन ते चार रुग्णवाहिका अपघातग्रस्तांना घेऊन जात असताना तेथील नागरिकांनी त्या रुग्णवाहिकांना रस्ता मोकळा करून दिला. काही वेळात कारंजा शहर पोलिसांनी घटनास्थळ गाठले. कारंजा शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार शुक्ला यांनी महिला व पुरुषांना समजावून तात्पुरते आंदोलन मागे घेण्यास भाग पाडले.
कोणता कोणता गुन्हा दाखल करू? मी सांगतोय तुम्हाला, अरे ज्या माझे अधिकार आहे, माझी सांगितलं तुम्हाला, एवढा अधिकार कसं बाहेर जाणार? गुन्हा दाखल करणार.
अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.